जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. बंधूंनो, आम्ही महाराष्ट्रातून, मुंबईमधून, मुंबईमधल्या प्रत्येक भागातून, कोणी भांडूप, विक्रोली, नवी मुंबई, ऐरोली अशा प्रत्येक महाराष्ट्राच्या विभागातून आमचे प्रमुख आणि आमचे मार्गदर्शन करणारे आदरणीय बुद्धपुत्र पूजनीय भंते बोधानंद, तसेच पूजनीय भंते अश्वजित आणि तसेच पूजनीय भंते विजयानंद हे औरंगाबादमधून इथे आलेले आहेत. आज आमचं मुंबईमधून हे धम्मसहल निघालेली आहे. ही धम्मसहल आपल्या पवित्र स्थळांना भेट देण्याकरिता 15 दिवसाची धम्मसहल आहे. आज आमचा हा पहिला दिवस आहे आणि हा सारनाथमध्ये जिथं महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी आपल्या बौद्ध धर्माचा प्रथम उपदेश केला, त्या ठिकाणी आम्ही इथं आलेले आहोत. तसेच आमचे ग्रुपमधील सर्व बौद्ध उपासक उपासिका, <clears throat> भंतेजी, तसेच अश्वजित भंतेजी, तसेच निशांत सिंगणकर आणि तसेच बर्गे साहेब आणि हे <clears throat> आमचे विजयानंद भंतेजी आणि त्यांच्या हे भगिनी आणि हे सर्वच असा आमचा ग्रुप इथं आलेला आहे. हा ग्रुप आज आम्ही आमची इथं 15 दिवस सहल राहणार आहे. आमचे पूजनीय भंतेजी बोधानंद, अशा प्रकारे आमची धम्मसहल इथेशी चाललेली आहे.